तर तुमच्या देखील चेहऱ्यावर अनावश्यक केस आहेत का? त्याला आपण लव असे म्हणतो. तर कधी आपल्याला इकडे येतात तर कधी इकडे येतात. आणि काही जण आपण इतके व्हिडिओ सर्च करतो तर काही जण म्हणतात की तू बेसन लाव, बेसनामध्ये हळद घाल, तुम्ही ब्युटी पार्लरमध्ये जाऊन वॅक्स करा, तुम्ही रेझरने काढा. आणि इतकी पेनफुल ही प्रक्रिया असते की आपल्याला इतका त्रास होतो आणि नेक्स्ट टाइम आपल्याला आपल्या चेहऱ्यावरील लव काढायचं म्हटलं की 10 वेळा विचार करावा लागतो, कारण त्याचा होणारा त्रास हा आपल्याला अगोदरच आठवत असतो. तर मी खूप सारे आत्ता जस्ट चॅनल सर्च केले तर सगळ्यांमध्ये हेच होतं की तू हे लाव, तुम्ही ह्याच्यामध्ये हे मिक्स करून चेहऱ्याला लावा, काढा. इतकं पेनफुल प्रक्रिया होती आणि ते म्हणतात की काय पेन होत नाहीये, पण कसं काढायचं, काय काढायचं मला आत्तापर्यंत. आणि आपण हे व्हिडिओ बघतो आणि एकदम चुतिया होऊन जातो की आपण चुतिया होऊन जातो, आपण येड्यामध्ये निघतो की खरंच हे आहे का म्हणून आपण ते ट्राय करतो. आणि तुम्हाला खरं सांगू, चेहऱ्याला केस काढण्यासाठी काहीही लावलं, काहीही केलं तरी त्याचे साईड इफेक्ट आपल्याला चेहऱ्यावर एका महिन्यात 2-3 वेळा तर केस तुम्हाला काढावंच लागतात ना. आणि तुमचा जो मिथ आहे की केस जाड येणार आहेत, पातळ येणार आहेत, तर हे तर पहिला मिथ तुम्ही बंदच करा. कारण आपल्या केसांची जी चेहऱ्यावरची वाढ आहे, जे लव आहे, त्याची जी वाढ आहे ते आपल्या अनुवंशिकतेवर अवलंबून असते, आपल्या हार्मोन्सवर अवलंबून असते. जितके केस काढणार आहात तुम्ही तितकेच केस तुम्हाला येणार आहे. ह्याच्यामुळं हा गैरसमज सोडा की मी जर केस हेअर रिमूव्ह केले, लव काढले किंवा अपर लिप्स काढले तर माझे खूपच केस वाढणार आहेत, मी एकदम डायरेक्ट चिंपॅन्जी मंकीच दिसणार आहे, तर नाही. मी तुम्हाला इथं लाईव्ह दाखवणार आहे की मी माझे हेअर कसे, जे त्याला लव म्हणतो आपण, ते कसं काढणार आहात. तर आता मी तुम्हाला इथं दाखवते लाईव्ह. तर आता तुम्ही बघा की इथे आता मला माझे म्हणजे हे खूप आलेले आहेत, काय म्हणतात हे बघा, तुम्ही पाहू शकता माझे अपर लिप्स खूप आलेली आहे इथं, कारण मी 3-4 महिने काढलेली नाही. आणि मला थोडे पिंपल्स पण आलेले आहेत, 4-5 इकडे एक आलेले आहे, कारण ते माझा पर्सनल प्रॉब्लेम होता त्यामुळे आलेले आहेत. तर आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की कसं काढायचं आहे. आणि झिरो पेन, हे बघा आता जस्ट मी ह्याच्यामध्ये एक सेल घातलेला आहे आणि उद्या संडे मला चर्चला जायचं आहे, तर मी आता अगोदरच तुम्हाला ट्रिम करून दाखवते. तर हे बघा आता तुम्ही पाहू शकता, हां हे बघा हे केस आहेत तुम्हाला दिसत आहेत, हो बघा. तर तुम्ही पाहू शकता एकच सेकंडमध्ये इकडं आणि बिफोर आफ्टर, हे बघा इथं पूर्ण गेलेले आहेत आणि इथं आहेत, तुम्हाला दिसत असेल. तर खूप सिंपल आहे आणि ह्याच्याने काहीही जास्त केस येत नाहीत. मी तुम्हाला आत्ता सांगते ना, जाड येत ना पातळ, जी तुमची ग्रोथ आहे तीच राहणार आहे, कारण 10 वर्षापासून मी वापरते. आणि खूप जणांकडनं ऐकले की आम्ही वॅक्स करतो, आम्ही रेझर वापरतो, आणि बेसनचं काही करायला जाऊच नका तुम्ही, कारण हा एकदम टाइम वेस्ट आहे आणि आपली चुतियागिरी आहे. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघा, हे बघा, तर इथे किती आता हे बघा, हे बघा किती वेळ लागला मला, काहीच नाही. मला कुठे देखील जायचं असेल तर मी हे पिंक कलरचं ट्रिमर आहे जे मी हे पिंक कलरचं ट्रिमर आहे जे मी डीमार्टमधून घेतलं होतं. त्याला 5 वर्ष झालेले आहेत आणि मी 300-350ला ऑलमोस्ट घेतलं होतं. आणि तुम्ही पाहू शकता की किती अजून खराब झालेलं आहे. आणि ह्याचा मागचं टोपण माझ्या बेबीजनी कुठं काढून फेकलं मला माहीत नाही, पण हे खराबच होत नाही हे 5 वर्षापासून. आणि तुम्ही पाहू शकता की मी तुम्हाला हे बघा ह्याच्यावर हेअर्स दाखवते, छोटे छोटे हेअर्स तुम्हाला दिसतंय का नाही काय मला माहीत नाही, पण हे बघा ह्या बोटांवर छोटे छोटे हेअर्स आहेत. हे बघा हे इथे तुम्हाला दिसत असेल, हे बघा. हां, हे बघा, तर मी तुम्हाला इथे हेअर्स दाखवते छोटे छोटे, हे बघा बोटावर. तर खूप इझी आहे. तर सगळं पेनलेस तुम्ही सोडा आणि एकदा हे ट्राय करून बघा. तुम्ही जर एकदा वापरलं तर तुम्ही मला सेकंड टाइम thanks म्हणणार आहे आणि ते thanks ऐकायला मी इथंच आहे, मी कुठं जाणार नाही. हे बघा पूर्ण फेसवर देखील फिरू शकता तुम्ही 1 सेकंडमध्ये, नो पेन नो हार्म, काहीच नाही. हे बघा 2 मिनिटात हे घ्या. तर आजपासून तुम्ही जर एरेझर वापरत असाल तर एरेझर बंद करा, कारण खूप विचार करावा लागतो एरेझर वापरताना. हे बघा मी माझ्या लेकरासंगती बोलत बोलत सुद्धा 2 मिनिटात काढू शकते, कारण मला माहिती आहे मला कुठे लागणार नाहीये, मला कुठे चीर पडणार नाहीये, कुठे काय नाही, मी कॅरी कुठे देखील करीन. हे बघा 2 मिनिटांमध्ये बोलत करत कसं पण करा, आडवं करा तिडवं करा. हे बघा आता माझ्याकडे इथं ॲक्ने झाले थोडेसे मला 3-4. हे बघा त्याच्यावर देखील मी हळू करते. हे बघा पाहू शकता तुम्ही, हे बघा हे बघा हे बघा फोरहेडवर पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा इतके पण मला नाही आहेत, पण जेवढे आहेत तेवढे तुम्हाला दिसत आहेत का नाही मला माहीत नाही. आता तुम्हाला मी कसं दाखवू, पण निघत आहे. तर खूप सोपी ही ट्रिक आहे, तुम्ही फॉलो करा. माझ्या फॅमिलीसाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे की ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी व्हिडिओ का करत आहे की मला असं वाटतं की माझ्या फॅमिलीला कुठल्याही प्रकारचा त्रास नको आणि जर होत असेल तर मी कसं ते निवारण करीन. एक स्त्री म्हणून एक स्त्रीसाठी मी काय सजेस्ट करू शकते जास्तीत जास्त चांगला आणि बेटर, मी तो प्रयत्न करत आहे, म्हणून मी हा व्हिडिओ केला. तर खूप चांगला आहे ह्या ट्रिमर, तुम्ही पाहू शकता. असंच तुम्हाला डीमार्ट किंवा झुडिओ कुठं तुम्हाला मिळत असेल किंवा ऑनलाईन ॲमेझॉन बिमेझॉनवरनं, मिशोवरनं किंवा फ्लिपकार्टवरनं तुम्ही हे ऑर्डर करा. तुम्हाला 300-350 कॉस्ट बसेल आणि हा 350चा ट्रिमर तुम्हाला जवळजवळ 5 वर्ष जाईन, 6 वर्ष जाईन, जर तुम्ही व्यवस्थित जपून ठेवला तर. बिघडणार नाही आहे, फक्त हरवणार आहे, तर हरवू देऊ नका. जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जा आणि किती गडबड असू दे, 2 सेकंद असू दे, आता मला जायचं आहे आणि माझे ॲपल लिप्स वाढलेत, काय करू, तर हे घ्या ट्रिमर आणि द्या ओढून. लागला वेळ 2 मिनिटांमध्ये गेलं. खूप छान ही प्रोसेस आहे, तर तुम्ही फॉलो करा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.